समर्थ. तर बघू शकता, येवल्यावरून खूप सुंदर अशी बघा सुप्रिया पाटील त्यांनी ऑर्डर केली आहे. तर सुंदर अशी बघा ही जर्मन सिल्वर मध्ये उरळी आहे. त्याच्यामध्ये बघा ताईंनी नैवेद्यासाठी देवी देवतांच्या दोन अशा वाट्या घेतलेल्या आहेत आपल्याकडे. ह्या सुद्धा जर्मन सिल्वर मध्ये आहे. ही सुद्धा एक नैवेद्याची एकदम छोटीशी वाटी आहे, ही सुद्धा एक ताईंनी आपल्याकडे घेतली आहे. त्यासोबत बघा ताईंनी हळदीकुंकू करंडा जर्मन सिल्वर, तुम्हाला हळदीकुंकू वाणासाठी सुद्धा आपल्याकडे मिळेल, हा सुद्धा ताईने घेतलेला आहे आपल्याकडं. त्यासोबत बघा ताईंनी अगरबत्ती लावण्यासाठी जर्मन सिल्वर मध्ये एक आपल्याकडे स्टँड घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर स्टँड आहे, कारण चांदी आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये नाही. आणि हे प्रोडक्ट व्हाईट कोलगेटनं स्वच्छ करून कॅरीबॅगमध्ये ठेवायचं आहे जेव्हा तुमचा वापर होतो त्याच्यानंतर. तसंच बघा आपल्याकडे बघा आपल्याकडे हे बघा पादम पादम हळदीकुंकू करंडे तुम्हाला माहिती आहे साऊथमध्ये खूप फेमस आहे किंवा हे साऊथचेच आहेत बरं का. सुंदर असे बघायला पादम हळदीकुंकू करंडे म्हणतात, हा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. तसंच बघा तुपाचा अर्धा तास चालणारा दिवा लावण्यासाठी एकदम छोटीशी ताईंनी बघा दोन निरांजन सुद्धा आपल्याकडे घेतलेले आहेत. खूप सुंदर आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का, प्युअर जर्मन सिल्वर मध्ये आहे. त्यासोबत बघा देवीदेवतांना अभिषेक घालण्यासाठी किंवा तुम्ही देवदेवतांना पाणी सुद्धा ठेवू शकता. तसंच बघा ताई सुंदर असं बघा आपल्याकडे ह्याला ताम हे म्हणतात आपल्याकडं, सुंदर असं बघा पंचपाळ आहे जे की जर्मन सिल्वर मध्ये आहे. त्यासोबत बघा ताईंनी सुंदर अशी बघा आपल्याकडे अष्टलक्ष्मी बादली घेतली आहे. ह्याच्यामध्ये देवी देवतांना अभिषेक तुम्ही घालण्यासाठी पाणी घेऊ शकता किंवा तुम्ही घरामध्ये प्रसाद वगैरे गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामींचा प्रकट दिन किंवा ज्यांचं हॉटेल आहे त्यांनीही पहिल्यांदा अष्टलक्ष्मीची पूजा करून या हॉटेलमधला जे काही पहिले तुमचा काही स्वयंपाक किंवा भाजी सांबर बनेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये काढून देवाला नैवेद्य ठेवून नंतर तुम्ही सर्वांना वाढू शकता. तर अशा प्रकारे बघा एवढी छान त्यांची ऑर्डर आहे आमच्याकडे. तर तुम्हाला जर असं छान छान पूजा साहित्य हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर मेसेज करा. धन्यवाद.